मराठा आरक्षणाला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचाच सर्वाधिक विरोध होता. शरद पवार यांनीच मराठा आरक्षणाला आतापर्यंत विरोध केलेला आहे, असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. तसेच मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का, असं सुप्रिया सुळे म्हणायच्या. दोघांनाही मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नव्हतं, समाजाला फक्त झुलवत ठेवायचं होतं, असा दावाही देवेंद्र फडणवीस यांनी केला. भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित करताना देवेंद्र फडणवीस यांनी हा गंभीर आरोप केला आहे. मराठा आरक्षणाला शरद पवार यांनीच विरोध केला होता. त्यांच्या मनात असतं तर मंडल आयोग लागू झाला तेव्हाच त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं असतं, पण त्यांनी फक्त मराठा समाजाला झुंजवत ठेवायचं काम केलं. लोक आपल्याकडेच आले पाहिजेत हा त्यामागचा हेतू होता. मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का, असं सुप्रिया सुळे महाविकास आघाडीचं सरकार असताना म्हणायच्या, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर दुसरीकडे शरद पवार, पवार गटांची राष्ट्रवादी यांच्यासहित जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या बाबतीत फडणवीसांना दोष देताना दिसतात. फडणवीसांना मराठा आरक्षण मिळवून द्यायचं नाही असा आरोप करतात. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला फडणवीस यांचा विरोध असल्याची टीका करत असतात. इथेही फडणवीसांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत काहीच केलं नाही असं सांगितलं जातं. आजच्या या व्हिडिओतून मराठा आरक्षणासाठी कोणी काय केलं याचाच इतिहास आपण तपासून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाबाबत काय केलं आणि शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबतीत काय केलं याची माहिती घेऊन नेमकी कोणती टीका बरोबर आहे याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवात करूया शरद पवार यांच्यापासून. शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय काय केलं, तर यासाठी मराठा आरक्षणाच्या टाइमलाईनचा आपल्याला पहिल्यांदा विचार करावा लागतो. राज्यात पहिल्यांदा मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला तो माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी सगळ्यात पहिल्यांदा मराठा आरक्षणाची मागणी केली होती. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी त्यांनी मराठा आरक्षणासाठी पहिला मोर्चा काढला होता. तेव्हा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, मात्र आरक्षणाचं आश्वासन सरकारने पाळलं नाही आणि या गोष्टीतून व्यथित होऊन अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आपले जीवन संपवलं होतं. या काळात राज्यामध्ये बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते, तर शरद पवारांनी पुलोद नंतर काँग्रेस विरोधी बाकावरती स्थान मिळवलं होतं. अण्णासाहेब पाटलांनी केलेली मागणी आणि या विषयावर शरद पवारांची भूमिका शोधायला गेल्यानंतर काहीच ठोस असं मिळत नाही. विरोधी बाकावर असल्याने शरद पवार अण्णासाहेब पाटलांच्या मागे उभा राहून आक्रमक भूमिका मांडू शकले असते आणि या मागणीचा पाठपुरावा करू शकले असते, पण अशी कोणतीही नोंद इतिहासात मिळत नाही. अण्णासाहेब पाटील यांच्या मृत्यूनंतर मराठा महासंघाच्या माध्यमातून शशिकांत पवार आणि इतर मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाचा विषय लावून धरला. या काळात मराठ्यांना आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. त्याला केंद्र आणि राज्य सरकारने काही प्रतिसादच दिला नाही. त्यानंतरच्या काळात मंडल कमिशननं वातावरण तापवलं. नव्वद नंतरच्या काळामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात आल्या. आता इथे दोन प्रतिवाद केले जातात. एकतर मराठ्यांचा समावेश हा ओबीसी मध्ये शरद पवार करू शकले असते असा प्रतिवाद केला जातो, तर दुसरीकडे शरद पवारांना फक्त अंमलबजावणी करायची होती असा देखील प्रतिवाद होतो. मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिक पातळीवर मागास असल्याचे सांगण्यात येते, पण पवारांमुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही असा दावा इथे केला जातो. या संदर्भात मराठा महासंघाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी दीर्घकाळ लढा देणारे दिवंगत शशिकांत पवार यांनी देखील शरद पवार यांच्यावरती अनेकदा टीका केली होती. शशिकांत पवार यांचे पुत्र वीरेंद्र पवार यांनी तर एकदा माध्यमांशी बोलताना पवारांना संधी असताना देखील त्यांनी मराठ्यांना ओबीसीचा ओबीसी आरक्षणाचा लाभ दिला नाही असं म्हटलं होतं. ते सांगतात की अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रमुख शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने व्ही पी सिंग यांची भेट घेतली होती. त्यावेळी व्ही पी सिंग म्हणाले होते की ही राज्याची बाब आहे, शरद पवार यांनी आरक्षणासाठी शिफारस केल्यास आरक्षण दिले जाईल. तत्कालीन केंद्र सरकारच्या या उत्तरानंतर मराठा शिष्टमंडळ महाराष्ट्रात आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांची भेट घेतली होती. तेव्हा शरद पवार यांनी या विषयात विशेष असा रस दाखवला नाही आणि महाराष्ट्रात मराठा समाज मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे आणि जर आपणच आरक्षण घेतलं तर यातून समाजात काय संदेश जाईल असं म्हणत मराठ्यांना मंडल आयोगाचं आरक्षण देण्यास शरद पवार यांनी पाठिंबा दिला नाही असं वीरेंद्र पवार यांनी म्हटलं होतं. अर्थात इथं असणारी शरद पवारांची भूमिका नेहमी संशयाच्या घरात राहते. यावरूनच पवारांवर आजही टीका होत असते. शक्य असताना देखील शरद पवारांनी मराठा समाजाला मराठा समाजाचा समावेश हा मंडल आयोगात केला नाही. असो, तर मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला तो एकोणीसशे पंच्याण्णव साली. राज्यात राज्य मागासवर्ग आयोग स्थापन झाल्यानंतर खत्री समितीसमोर मराठा आरक्षणाचा प्रश्न आला. दोन हजार एक मध्ये मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षण देता येणार नाही असं आयोगानं सांगितलं. या काळात म्हणजे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा काँग्रेस सोबत होता, सत्तेत होता. अर्थात याच वेळी ज्या पोटजातींची नोंद म्हणून मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी आहेत त्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊ शकता असं मत खत्री कमिशनने नोंदवलं. त्यानंतर मग दोन हजार चार मध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने राज्यामध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय घेतला. मराठ्यांना एक मराठ्यांच्या एका मोठ्या सेक्शनला ओबीसी आरक्षणाचा लाभ दिला. सुशीलकुमार शिंदे यांच्या सरकारमध्ये शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष मित्रपक्ष म्हणून सहभागी होता आणि शरद पवार या सरकारच्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत देखील होते. ही गोष्ट मान्य करावीच लागते. मात्र तरीही संपूर्ण मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही. इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे ती म्हणजे मराठ्यांना केवळ आर्थिक मागास म्हणून नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयांच्या कॅटेगरीतनं आरक्षण देण्यासाठी प्रयत्न चालू होते. त्याच दरम्यान दोन हजार आठ मध्ये न्यायमूर्ती अरे बापट नेतृत्वाखालील बावीसाव्या राज्य मागासवर्ग आयोगाने मराठ्यांना आरक्षणाची मागणी फेटाळली. आधी खत्री आणि त्यानंतर राज्य मागासवर्गीय आयोगाने मागणी फेटाळली असल्याने मराठा आरक्षणासंदर्भात काहीही करता येत नसल्याचं कारण देत तेव्हा सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाकडून दिलं जात होतं. मात्र त्याचवेळी शरद पवार हे मराठ्यांना आर्थिक मागास म्हणून आरक्षण देण्याच्या मागणीला पाठिंबा देत होते.
पण तसे प्रयत्न मात्र होत नव्हते. इतिहास सांगायचा तर दोन हजार चार आणि नऊच्या निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेला आला होता, पण सरकारकडून तशी हालचाल झाली नाही. दोन हजार चौदा साली सरकारने कालावधी संपवण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षणासाठी हालचाल सुरू झाली आणि तसा कायदा झाला आणि तो मात्र कोर्टामध्ये टिकला नाही. मात्र हा कायदा इतका तकलादू आणि तोही अंतिम काळात का घेतला गेला याचे उत्तर शरद पवारांनी कधीच ठामपणे दिलं नाही. अलीकडच्या काळात म्हणजे दोन हजार एकोणवीसला महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबतली भूमिका मात्र बदलली होती. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये संभाजी ब्रिगेडच्या व्यासपीठावरून बोलताना शरद पवार म्हणाले होते की एक काळ होता की आरक्षणासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या, पण आता हा विचार केला की आता आरक्षण आरक्षण बाद झालं. जोपर्यंत नव्या पिढीचा अर्थकारण बदलत नाही तोपर्यंत समाजातील त्यांचं स्थान बदलणार नाही. म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात शरद पवारांनी आरक्षणाचा विषय आता हा कालबाह्य झाल्याचं विधान केलं होतं. मात्र सत्तेतून गेल्यानंतर आणि राज्यामध्ये शिंदे फडणवीस यांचं सरकार आल्यावर शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला पाठिंबा देत केंद्र सरकारने अधिवेशन घेऊन आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक पंधरा सोळा टक्क्यांनी वाढवली वाढवण्याची तरतूद करावी, त्यातनं इतरांचा इतरांवर अन्याय न होता मराठा आरक्षणाचा ही प्रश्न सुटेल असं विधान केलं. आता शरद पवारांच्या भूमिकेबाबत आणि इतिहासाबाबत बघायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून शरद पवार कधीही ठाम भूमिका घेतल्याचे दिसत नाही. या उलट सत्तेत असताना आरक्षणाचा विषय हा कालबाह्य झाला असं विधान पवारांनी केलं आणि पुन्हा सत्तेतून बाहेर गेल्यानंतर शरद पवारांनी केंद्राने मराठ्यांना आरक्षणाचा विषय सोडवावा असं विधान केलं. आता पाहूया देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबाबत काय केलं. तर ऑक्टोबर दोन हजार चौदा त्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री झाले आणि महिन्याभराच्या काळातच मागच्या सरकारने दिलेलं मराठा आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केलं. त्यानंतर राज्यामध्ये कोपर्डीची घटना घडली आणि त्या मागोमाग राज्यभर मराठा मूक मोर्चांना सुरुवात झाली. या मोर्चामधून मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा अधोरेखित करण्यात आला. मराठा आंदोलनकर्ते आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका होऊ लागल्या आणि दोन हजार सतरा मध्ये फडणवीसांनी मराठा आरक्षणासाठी गायकवाड आयोगाची स्थापना केली. एक वर्ष पाच महिने गायकवाड आयोगाने राज्यभर दौरे करून चार लाख मराठा कुटुंबांची अभ्यासपूर्ण माहिती करून घेऊन पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अहवाल सोपवला. पुढच्या दिवसात पुढच्या पंधरा दिवसातच म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार अठराला फडणवीस सरकारने गायकवाड आयोगाचा शिफारशी मान्य करत मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मंजूर केलं. याच दिवशी राज्यपालांच्या सहीने मराठा आरक्षणाच्या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. पुढच्या चारच दिवसात म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार अठराला आरक्षणाची पन्नास टक्क्याच्या मर्यादेचं उल्लंघन होत असल्याचा संदर्भ घेत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. मागच्या प्रमाणे यावेळी देखील उच्च न्यायालयात आरक्षण टिकणार नाही असा सार्वत्रिक समज असताना पाच डिसेंबर रोजी कोर्टाने आरक्षणा आरक्षणाच्या स्थगितीस नकार दिला. एका प्रकारे गायकवाड आयोगाने केलेल्या अभ्यासपूर्ण मांडणीचा हा विजय असल्याचे बोलले गेले.
पुढे अठरा जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजी न्यायालयाने प्रतिज्ञापत्र दाखल करून घेत आरक्षणाला समर्थन दिलं. सरकारमार्फत मराठा आरक्षणाबाबत योग्य तो प्रतिवाद करण्यात आला नाही. त्याचा परिणाम म्हणजे सत्तावीस जून दोन हजार एकोणवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सोळा टक्के आरक्षण घटून ते बारा आणि तेरा टक्के करण्याचा निर्णय दिला. यानंतर मात्र पुढे रत्न सदावर्ते त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर मात्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्याचा निर्णय हा घोषित करण्यात आला. आरक्षणाचा निर्णय रद्द करण्याचा निकाल जाहीर केला. ती तारीख होती पाच मे दोन हजार एकोणवीस. या काळात राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. सरकारमार्फत योग्य प्रतिवाद सुप्रीम कोर्टात झाला नाही अशी टीका करण्यात आली. मात्र इथे मात्र इथे दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारला मराठा संघ मराठा संघटनांकडून म्हणावा तितका विरोध झाला नाही. या उलट शरद पवारांसारख्या नेत्यांनाही मराठा आरक्षणाचा विषय हा कालबाह्य झालाय असे विधान मराठा संघटनांच्या व्यासपीठावरच केलं. जून दोन हजार एकवीस मध्ये संभाजीराजेंच्या आक्रमक भूमिकेनंतर मात्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली होती. पुढे जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विचार याचिकाही फेटाळण्यात आल्याची घोषणा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये केली. पुनर्विचार याचिका फेटाळण्यात आल्यानंतर पिटिशनचा मार्ग सरकारसमोर होता, ज्यासाठी कायदेशीर प्रक्रिया अंमलात आणणं गरजेचं होतं, जे पूर्ण करण्यात आली. सध्या पिटिशन बाबत सुनावणी पूर्ण करून सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल राखून ठेवला. अर्थात या घडामोडी पाहिल्यानंतर फडणवीस यांच्या नेतृत्वात गायकवाड आयोग नेम गायकवाड आयोग नेमण्यात आला. एका वर्षात गायकवाड आयोगाचा रिपोर्ट घेऊन पुढे पंधरा दिवसात कायदा आणि त्याच दिवशी राज्यपालाची सही घेऊन तो मंजूरही करण्यात आला. पूर्वीचा कायदा उच्च न्यायालयात सुद्धा टिकला नव्हता, पण गायकवाड आयोग उच्च न्यायालयात टिकवण्यात गायकवाड आयोगाचा निकाल हा उच्च न्यायालयात टिकवण्यात फडणवीसांच्या कार्यकाळात यश आलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मात्र सुप्रीम कोर्टात कायदा टिकला नाही. पुन्हा शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशन ही सुप्रीम कोर्टात टाकण्यात आली. अर्थात मराठा आरक्षणाची टाइम लाईन पाहिली तर सगळ्या घडामोडी या फडणवीसांच्याच कार्यकाळात पार पडल्याचं दिसून येतं. मात्र मराठा आरक्षणासोबत फडणवीस यांनी सारथीसाठी देखील काम केल्याचं दिसतंय. दोन हजार पंधरा मध्ये फडणवीसांनी सारथीची स्थापना करून पुण्यासह आठ विभागामध्ये कार्यालयाची स्थापना करण्यासाठी एक हजार पंधरा कोटीचा निधी दिला. तर अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत फडणवीस यांच्या कार्यकाळात चार हजार आठशे पन्नास कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आणि तो वितरितही झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आणि सारथी सारखे संस्थेला मंजुरी मंजूर झालेला निधी हा पहिल्या पाहिला की त्यानंतर फडणवीसांच्या कार्यकाळात भरघोस निधी मिळाल्याची वस्तुस्थिती मान्य करावीच लागते. अर्थात मराठा आरक्षणावरून कोणी काय केलं याचा हिशोब जेव्हा मांडला जातो तेव्हा शरद पवारांच्या बदललेल्या भूमिकेची वस्तुस्थिती ही समोर दिसते. याउलट फडणवीस यांच्या कार्यकाळात मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर होणे, तो उच्च न्यायालयात टिकणे आणि पुन्हा आताच्या कार्यकाळात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणे या घडामोडी झालेल्या दिसतात. साहजिकच मराठा आरक्षणाबाबत फडणवीसांना श्रेय जात आहे. या संपूर्ण घडामोडीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी D C Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.